इथे पाहू शकता किती मस्त असे आपले पकोडे झालेले आहेत तयार आळूच्या पानांपासून आणि एकदम कुरकुरीत, एकदम कडक कडक झालेले आहेत. हे पाहू शकता किती छान झालेत आतमधनं, एकदम असे करकर वाजतात हे आणि आतमधनं पण मस्त शिजलेत आणि खायला पण खूप मज्जा येणार ह्याला. हे पाहू शकता मस्त असे आपण आळूपासून हे वडे बनवून घेतलेले आहेत. मस्त भजी पकोडे तुम्ही काही म्हणू शकता. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आळूच्या पानापासून आपण भजी बनवणार आहोत. मस्त अशी कुडकुडीत भजी होतात आणि ही सगळी पानं आपली घरचीच आहेत. हे पाहू शकता एवढी पानं परत मला आता सापडली. 8 दिवसाला एवढी पानं सापडतात गॅलरीमध्ये आपल्या. एक 5-6 गंडे लावलेले आहेत, त्यात एवढे पानं सापडतात आणि रोज रोज आपण वड्या नाही करू शकत, त्यामुळे वेगवेगळं कधी गरगट कधी असं काय करतो. तर आज आपण ह्याची भजी करणार आहोत. तर ही पानं आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया. तसं तर ही पानं आपली घरी कुंडीत लावलेली आहेत गॅलरीत, त्यामुळे बिलकुल घाण नाही, पण थोडीशी धूळ वगैरे असेल तर आपण एका पाण्याने ह्यांना धुवून घेऊया आणि मग मस्त असे कट करून घ्यायचे. आणि हे शिरा वगैरे काढायचे असेल तरी काढू शकता, अगदी नाही काढल्या तरी पण चालतात. थोडंसं सोलून घ्यायचे कारण खूप मोठी मोठी आहेत. छोट्या पानांचं अगदी नाही काढलं तरी चालतं. हे पाहू शकता. आणि पानं जर खराब असतील, ही पानं खराब नाही आहेत, पण समजा तुम्ही बाहेरून विकत आणली तर पानं धुण्याची आयडिया सांगते मी. असं पानावरती पान घासायचं ज्यामुळे पटकन निघतं, पण असं घासून निघत नाही, पण असं पानावर पान घासल्यावरती एकदम छान पान क्लीन होतं. हे पाहू शकता अशा पद्धतीत आपण अशी पानं धुवून घ्यायची. आता ही आपली पानं छान स्वच्छ धुवून झालेली आहेत आणि ह्याच घमिल्यात आपण हे कट करून घेणार आहोत. आता ह्या पानांच्या आपण थोड्याशा शिरा काढून घेऊया. तर अशा पद्धतीत हे अशा, जास्त काय करण्याची आपल्याला आवश्यकता नाहीये. खूप छान अशी पानं आहेत आपली घरची आणि एकदम फ्रेश. आत्ता मी काढलेली आहेत, आता 8 वाजलेले आहेत रात्रीच्या आणि आत्ताच मी ही पानं काढलीत. आपली घरची आहे त्यामुळे आपण कधीही काढू शकतो. हे पाहू शकता. आता ही 4 पानं आहेत, ही 4 पानं आपण संगच कट करून घेणार आहोत. आणि आपल्याला जितकी पाहिजे तितकी बारीक कट करून घ्यायची ही पानं मस्त अशी. आणि ह्याचे खूप छान भजी होतात खाण्यासाठी आपल्याला. तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी चिंच हे पण टाकू शकता. आणि हे तुम्ही हिरव्या मिरची वाटून वगैरे लसूण वगैरे वाटून पण करू शकता, पण मी आता फक्त आणि फक्त लाल तिखटाची करून दाखवणार आहे. अगदी झटपट तयार होणारी. आणि आता आपल्याला ह्याला बारीक कट करून घ्यायचे अशा पद्धतीत. हे पहा, आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा रेसिपी आवडल्यास. अगदी सोपी आहे, झटपट तयार होते, बिलकुल वेळ लागत नाही. आणि आता पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे असे भजे वगैरे खाण्याची तर खूप मज्जा येते. तर आपण असे आळूच्या पानाचे भजे पण खाऊ शकतो आणि ही खूप पौष्टिक असते. आठवड्यातनं एकदा खायलाच पाहिजे, त्यासाठी आपल्या घरी कुंडीत लावा, खूप छान येते. ज्यांच्याकडे गावाकडे आहे त्यांचा प्रश्नच येत नाही, पण शहरातल्या लोकांना पण खाता येते. जसं की माझ्याकडे पहा, 8 दिवसातनं ही आळूची पानं निघतात. खूप छान. दोनच कुंड्यातनी आळू आहे माझ्याकडं, तरी पण खूप सारी पानं होतात. हे पाहू शकता, हे अशा पद्धतीत मी कट करून घेते सगळी. हे अशी मी इतकी बारीक केली, मी ही सगळी पानं कट करून घेते आधी. आता हे सगळं आपलं कट करून झालेलं आहे, पाहू शकता मी सगळी आळूची पानं कट करून घेतलेली आहे. आणि इथं मी थोडंसं चिंच आणि गूळ भिजत टाकलंय. हे पाणी आपल्याला नंतर ना थोडंसं मारायचं आहे, अगदी नाही टाकलं तरी पण चालतं, कारण ही पानं बिलकुल खाजत नाही. आणि ह्या 2-3 लसणाच्या 4-5 कांड्या आहेत, ह्या पण आपण खिसून टाकू, कारण आता मी वाटण तर काय टाकणार नाहीये, त्यामुळं असंच खिसून टाकते. एकदम सोप्या रीतीत आपल्याला बनवायचे आहेत भजे. आणि लसणाचा मस्त वास येईल. तुम्ही लसूण खात नसाल तर बिलकुल टाकू नका, काहीच गरज नाहीये भज्यांना. आणि आता हा ओवा आहे, हा ओवा पण टाकूया आपण भज्यांना, म्हणजे भजी मस्त पोटाला पचन होतात ओव्याने. हा ओवा थोडासा आपण चोळून टाकलेला आहे याच्यात. त्यासोबतच जिऱ्याची जर तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही जिऱ्याची पावडर टाका, माझ्याकडे नाही त्यामुळे मी असंच टाकत आहे. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडीशी हळद. आणि आपल्याकडे हिरवी मिरची नाही आहे वाटलेली आपण, त्यामुळे आपण लाल तिखटच वापरणार आहोत. हे लाल तिखट आहे, हे पण आपण अर्धे अर्धे 2 चमचे टाकून घेतले. आता ह्यात आपल्याला बेसन टाकून घ्यायचंय. हे आपलं बेसन आहे जे आपण घरी दळलेलं आहे, हे बेसन आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायचंय. आणि आधी आपल्याला पाणी टाकायचं नाही, ह्या असंच ह्याला मळून घ्यायचं, कारण की थोडंसं नंतर ना पाण्याचा छिडका आपण देणार आहोत चिंच गुळाच्या, कारण की ह्याला पाणी नाही लागत जास्त पकोडे बनवण्यासाठी. आणि इथं खूप सारी भजी तयार होणार आहेत कोरडी खाण्यासाठी, आणि तुम्ही चहा बरोबर वगैरे खाऊ शकता. तर हा थोडासा मैदा आहे, हा पण मी टाकून घेते, किंवा तुमच्याकडे तांदळाचं पीठ वगैरे असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता थोडं कडक होण्यासाठी.
आता हे सगळं आपण याच्यात टाकून घेतलेलं आहे आणि हे चिंच गुळाचं पाणी पण बनवून घेतलंय. ह्यातलं राहिलेली चिंचचा चोथा वगैरे काढून टाकलाय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आपण याच्यात बिलकुल पाणी टाकलेलं नाही. आळूची पानं जी धुवून घेतलेली आहेत त्याला थोडंसं पाणी आहे, त्याच पाण्यात आता आपण हे कालवून घेणार आहोत. आणि थोडं थोडं जसं लागेल तसं पीठ पण हवं असेल तर टाकायचं, नाही लागलं तर नाही टाकायचं. हे पहा कसं मी आता हे कालवून घेते. मस्त असं आपल्याला ह्याचा डो करायचा तयार पूर्णपणे, आणि खूप छान लागतात अशी भजी अगदी. हे सगळं आता आपलं कालवून झालेलं आहे, पाहू शकता कसं मस्त असं सगळं पीठ लागलेलं आहे. ह्याला मसाला, मीठ सगळं काय ह्याला व्यवस्थित लागलेलं आहे. मला वाटतं थोडंसं मीठ कमी असेल, त्यामुळे मी थोडंसं अजून मीठ टाकून घेते, कारण हे खूप सारं झालंय. तिखट आमच्या इथं आवडतं, थोडंसं तिखट पण टाकलंय. हे पहा. आणि आता ह्याला आपल्याला पाण्याचं हे मारायचंय, ते एवढंच पाणी आपल्याला लचिकर झालं. हे चिंचचं आणि गुळाचं पाणी आहे, हे पाहू शकता. आता हे आपल्याला असं कालवून घ्यायचंय, म्हणजे याला अगदी आपल्याला सुट्ट सुट्टच ठेवायचंय, ज्यामुळे भजी अशी कडक होतात. मी आता हे छान कालवून घेते ह्याच्यात असं एक जीव करते. ह्याला पाणी नाही लागत, एवढ्याच पाण्यात होतं. हे पाहू शकता. आता हे पहा, हे सगळं मिक्स करून झालंय आणि हे इतकं सुटसुटीत आहे की आपण आरामात ह्याचे भजी टाकताना असं सुटसुटीत असं करून टाकू शकतो. ह्याच्या वड्या पण बनवू शकता. ह्याच्या वळकुट्या बनवायच्या अशा गोल गोल, आणि ह्या वळकुट्या बनवून तुम्ही उकडून घेऊ शकता किंवा न उकडता पण कट करून ह्याच्या वड्या बनवू शकता. अगदी सोपं आहे, बिलकुल पानांना न लावता पण आपण ह्याचे असेच भजी बनवणार आहोत. आता हे अशा पद्धतीत मी गोळे करून घेत आहे. हे पाहू शकता, थोडंसं इथं तळहाताला पाणी लावते आणि इतके छोट्या साईजमध्ये गोळ्या करते आणि हे दाबून घेते, जेणेकरून आपल्याला ह्याला छोटे छोटे ह्याचे वडी तयार करायची. हे पाहू शकता. आणि तुम्ही असे पण भजे सोडू शकता, पण ते शेपमध्ये नाही येणार, असे वाकडे तिकडे असे तुम्ही सोडणार. त्यापेक्षा तुम्ही असं हातावरती हलकंसं थापून वडी साईजमध्ये करून घ्यायचं, एकदम छोट्या छोट्या, आणि खायला पण छान वाटतं. आणि थोडंसं असं पातळ थापल्यामुळं मस्त अशा कडक पण होतात. हे पाहू शकता, हे छोटे छोटे गोळे आपण असे थापून घ्यायचे आणि हे आपल्याला तळायचे आणि एकदम सोपं आहे, झटपट तयार होतं, बिलकुल वेळ लागत नाही. हे पाहू शकता, मी एवढं करून घेतलंय आणि तेल पण तापायला ठेवलंय मी गॅसवरती. आता तेल तापतंय तोपर्यंत हे मी बनवून घेते पटपट. हे पहा, मस्त अशी गोल गोल वडी तयार करून घेतली आपली, एकदम छान.
इथे पाहू शकता तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल पण छान गरम झालंय आपलं आणि आपण ह्याच्यामध्ये काढणार आहोत. थोडंसं आपण हे चेक केलंय झालंय का नाही तयार. हे पहा, आता ह्याच्यात आपण हे वड्या करून घेऊया मस्त. आता ह्यात आपल्याला जेवढ्या बसतील तेवढ्या ह्या सोडून घ्यायच्या आणि हे बनवून घेतल्यामुळे आपल्याला एकदम सोपं जातं, पटपट तयार होतं. हे पाहू शकता. आणि ह्याला आपण बिलकुल उकडलं नाही काय नाही, झटपट रेडी होतात ह्या वड्या आणि खायला पण खूप छान लागतात. मी ह्याच्यात जितक्या बसल्या तितक्या टाकून घेते. नक्कीच अशा पद्धतीने एकदा बनवून पहा, खूप छान लागतात. आणि हे बुलबुले शांत होईपर्यंत आपल्याला ह्यांना पलटी नाही करायच्या, थोडेसे बुलबुले शांत होऊन द्यायचे, नंतरच पलटी करायच्या, म्हणजे चिकटत नाही. हे पाहू शकता, आता हे बुलबुले थोडे थोडे कमी व्हायला लागलेत. आणि मी आता गॅस फुलच ठेवलेला आहे. आपल्याला जर वाटलं खूपच गरम झालंय तेल तर आपण कमी करू शकतो. आता मी यांना पलटी करून घेते. हे पहा किती मस्त आरामात पलटी होतात हे, एकदम मस्त पटपट पटपट. हे पाहू शकता. आणि आता ह्यांना पलटी पण भाजून घ्यायच्या आपल्याला, मस्त अशा खरपूस कलरमध्ये भाजून घ्यायच्या, अशा जराशा तांबूस कलरवरती थोड्या थोडंसं तांबूस जास्त भाजल्या म्हणजे छान कडक होतात. हे पाहू शकता. आणि किती पटपट तयार होतात, एकाच वेळात खूप साऱ्या टाकलेल्या आहेत आपण. हे पाहू शकता. आता मी यांना तळून घेते. आपल्या ह्या वड्या भाजून झालेल्या आहेत आणि किती छान कलर आलाय ह्यांना आणि ह्यात बिलकुल तेल पण राहत नाहीये. हे पहा. आणि आता आपण हे टोपल्यामध्ये काढून घेऊया सगळ्या वड्या. आणि छान गार झाल्यानंतर ना मस्त कडक होतात. हे पाहू शकता, आत्ताच आवाज येतोय छान. आणि आता हे तेल थोडंसं थंड झालेलं आहे, कारण की आपण एवढ्या साऱ्या वड्या टाकल्यामुळे. आपण हे आता मस्त अशा आपण आळूपासनं हे वडे बनवून घेतलेले आहेत. मस्त भजी पकोडे तुम्ही काहीही म्हणू शकता आणि किती छान होतात. ह्याला बिलकुल उकडण्याची गरज नाही किंवा आपल्याला शिजवण्याची गरज नाही. मस्त अशी अगदी सोप्या पद्धतीत 2 मिनिटात तयार होणार.